माण तालुक्यात पंचायत समितीच्या शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार. माण तालुका गटशिक्षण अधिकारीपदी पंचायत समिती माण येथे असणारे श्री लक्ष्मण पिसे यांच्याकडे असणारा पदभार हा सेवा ज्येष्ठतेनुसार नसून त्यांनी शासनाची खोटे पेपर्स देऊन फसवणूक करून मिळवलेला असल्याचा समाजसेवक अंकुश नामदास यांनी म्हटले आहे. तसेच त्यांच्या विरोधामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पत्राद्वारे तक्रार केली असून सदर नियुक्ती रद्द न झाल्यास उपोषणाचा इशाराही दिला आहे. पंचायत समिती माणच्या गट शिक्षणाधिकारी पदाचा पदभार लक्ष्मण पिसे यांच्याकडे असून सातारा जिल्हा परिषदेने दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी केलेला शिक्षण विस्तार अधिकारी वर्ग दोनच्या सेवा ज्येष्ठता यादीमध्ये श्री लक्ष्मण पिसे यांनी शिक्षण विस्तार अधिकारी वर्ग दोन पदी सेवा सुरू झाली त्या सतरा जुलै दोन हजार सहा अशी नमूद केली आहे. तथापि श्री पिसे हे सप्टेंबर दोन हजार सात मध्ये आंतरजिल्हा बदलीने पंचायत समिती माण येथे हजर झाले असून त्यांची ज्येष्ठता खंडित होत असताना देखील त्यांना सेवा ज्येष्ठ समजून माण पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी पदाचा पदभार त्यांच्याकडे दिला आहे. सदर त्यांच्याकडील पदभार तक्रार काढून घेऊन तो सेवा ज्येष्ठ अधिकाऱ्यास देण्यात यावा व शासनाची दिशाभूल करणाऱ्या संबंधितावर खात्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी. सदर बेकायदेशीर नेमणूक रद्द न केल्यास आणि त्यांच्यावर कारवाई न झाल्यास दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस पासून जिल्हा परिषद सातारा कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशाराही समाजसेवक अंकुश नामदास यांनी दिला आहे. Sangli Digital शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
माण पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या भोंगळ कारभाराबाबत माण तालुक्यातील म्हसवड विभागाचे विस्तार अधिकारी श्री लक्ष्मण पिसे यांनी वरिष्ठांना खोटी माहिती देऊन माण तालुक्याच्या गटशिक्षण अधिकारी पदाचा कारभार स्वीकारला आहे. तसेच प्रशासनास खोटी माहिती देऊन फसवणूक करणाऱ्या श्री लक्ष्मण पिसे यांचा पदभार तात्काळ काढून त्यांच्यावर कलम चारशे वीस प्रमाणे कारवाई करण्यात यावी. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई न झाल्यास मी दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालय सातारा येथे आमरण उपोषणास बसणार आहे. तरी याची शासनाने तात्काळ दखल घ्यावी.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.